पप्पा, कटिंग करायची का माझी?
काय कोणाची कटिंग करायला? मग काय मोटरसायकल जायचं का? मग ट्रॅक्टर घेऊन जायचा?
ट्रॅक्टर.
अरे बापरे, आता हा ट्रॅक्टर बाहेर काढावा लागल.
पप्पा रात्री ही ही रात्री पिंक घातली होती आणि ही घातली होती व्हाईट रात्री.
हं. अच्छा, म्हणजे रात्री अंधारामध्ये तू दोन प्रकारच्या दोन चप्पल पायात घातल्या. हं? आता तसं काही करू नको.
गावात चाललंय मी केलं होतं, चुकून झालं होतं, दिसलं नव्हतं ना.
हं. असं असं. आपल्या ट्रॅक्टरमध्ये पेट्रोल आहे का बघून घे आधी.
पेट्रोल नाही, पेट्रोल टाकून घ्यायला लागेल.
होय, अरे पेट्रोल पूर्ण संपले दादा.
कस काय संपलं माहिती का?
कस काय?
पेट्रोल वाया जाऊ राहिले याच्यामुळे आहे ना, याच्यामुळे जाऊ राहिले.
वा, हे होल इथं म्हणून. बरं, मग आता आपल्याला पेट्रोल आणावं लागेल मग.
पेट्रोल आहे ना इथं ठेवायचे.
काढ बरं. इथं ठेवलंय का तू?
कुठं आहे? इथं
हो हो, एवढ्या मध्ये जाऊ ना आपण.
जाऊ ना. आणि मग नाही तर पेट्रोल टाकून घेऊ, एवढं मध्ये नाही गेलं तर
तर घे टाकून पेट्रोल मग.
मग तिकडे ते पाहत आहात तुम्ही.
जाऊ दे, आपण आहे ना पंपावर जाऊ, तिथून पेट्रोल आणू. हा, कटिंग झाल्यावर जाऊ.
हा,
पहिले कटिंग करून घेऊ.
एवढं एवढं लांब जायला लागून लागलं पंपावर,
तेवढं होत त्याच्यामध्ये, म्हणजे पेट्रोल पंपापर्यंत जाईल. खाली सांडू नको.
एवढं होतो ना
हा मग बस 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 बस. हम्म.
आपल्याला पेट्रोल जायला पाहिजे ना.
राहील पुरल, तेवढं पुरल बरोबर.
जाईल का पाचशे? हात धुवायला लागेल
वास येतोय का पेट्रोलचा?
आता पण सांडलं.
वास घेऊन बघ हाताचा.
छी.
पेट्रोलचा वास येतोय ना?
हा ते काढा ना पप्पा, ते तर काढा पप्पा, ते काढा ना, ते काढा ना.
एवढं पेट्रोल राहिलं आपण इथं ठेवू. हा काय पिढ?
हे पिड
दोन मिनिटं.
एवढं लांब जायचं म्हणजे
हम्म, लई जोरात पळवायचं नाही बरं का.
मी हळू,
चल बस स्टेअरिंगवर, मागं ओढतो मी.
थंडी वाजत ना, त्याच्यामुळे हळू चालवायला लागल.
हम्म, मम्मी अजून उठली नाही का झोपेतून?
उठली उठली, झोपत येते फक्त डोळे उघ
हा उठली, फक्त झोपेतच आहे. हा काय?
फक्त झोप झोप येत नाही, फक्त अशी बसली ती.
हं. चला मी मागे ओढतो. हे गाईज, गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी आता आम्ही निघालोय गावात. माऊलीची कटिंग करायची आणि ट्रॅक्टरसाठी आम्हाला पेट्रोल पण आणायचं आहे. तर आता सकाळचे सात वाजलेले आहे आता, आणि सकाळी सकाळी इतकं भारी वाटतंय, एकदम फ्रेश असं वातावरण आहे बघा. घराच्या सगळ्या आजूबाजूला एकदम शांतता आहे बरं का, मस्त आहे. आम्ही दोघांनी पण आंघोळ केलेली नाही. पहिले म्हटलं पहिले माऊलीची कटिंग करू, मग घरी आल्यावर आंघोळ करू. तर चला आता आपण जाऊ गावामध्ये. खंडेराव महाराज की जय.
तर मित्रांनो बघा, हा सकाळी सात वाजताचा व्ह्यू आहे बघा आपल्या घराजवळील सकाळी सात वाजताचा व्ह्यू. किती सुंदर व्ह्यू आहे बघा, एकदम शांतता आहे आणि चिमण्यांचा किलबिल आवाज पण येतोय बरं का आजूबाजूला. माऊलीने तिथे जाऊन ट्रॅक्टर बंद पाडलाय. पेट्रोल गळू राहिलं
टिपके टिपके पडू राहिले याच्यात. अबे अबे अबे, हे पडेल आता.
याच्यातून.
मिटलं ते टिपके टिपके पडू राहिले दिसते. बरं झालं.
चल जाऊ दे,
बापा देवाचा पाय पडायचा का?
देवाच्या पाया पडायचं. अरे पण आपण आंघोळ सुद्धा नाही केली अजून.
मग आता काय करायचं?
चल तिथं जाऊ, पण लांबूनच पाया पडू आपण. हा
इथूनच पडा.
नाही नाही, चल तिथं जाऊन येऊ.
चिखल आहे.
काय नाही, चिखल नाही आहे. रात्री पाऊस पडलाय बरं का, त्याच्यामुळे चिखल झालाय.
इथं पाणी.
हम्म, चल पुढे. घाबरू नको, काही वाघ बिघ नाही येणार एवढं सकाळी. चल, चिखलामध्ये पाय देऊ नको फक्त. तर बघा आपल्या इथं हे म्हसोबाचं देवस्थान आहे. तर आता आम्ही आंघोळ केली नाही म्हणून लांबूनच पाया पडतो बरं का. घे पाया पडून, हात जोड.
म्हसोबा महाराज की जय.
खाट्यात नको घालू. हा जाऊ दे, जाऊ दे ना.
पप्पा पहिले पेट्रोल टाकून घेतो का?
हा
पहिले पेट्रोल टाकून घेऊ.
पेट्रोल पेट्रोल आहे ना आता.
हा,
पहिले कटिंग करून घेऊ, नंतर पेट्रोल टाकायला जाऊ.
पेट्रोल जात राहिलं मला वाटतच नाही लागल.
माऊली म्हणतोय पेट्रोल पंपावर जाऊ पहिले, पेट्रोल संपून जाईल. त्यानं म्हटलं पेट्रोल आहे. पेट्रोल पंप इथून जवळच आहे बरं का. आता चौफुलीवर आलेलो आहे आता आम्ही. हे बघा रस्त्यावर कुठल्याही गाड्या नाही सकाळी सकाळी. या बिल्डिंग मध्ये एक मेन्स पार्लर आहे, त्या बाजूने विघ्नहर्ता, तिथं चाललोय आपण माऊलीची कटिंग करायला. ते दुकान अरे यार सकाळी सकाळी तर ते बंद आहे. पोपट झाला ना. आता पेट्रोल टाकायला जायचं का
पहिले पेट्रोल टाकून येऊ, दुसऱ्या दुकानात जाऊ.
दुसऱ्या दुकानात जायचं?
दुसऱ्या दुकानात जाऊन तो पहिले पेट पहिले पेट्रोल टाकायला लागेल ना.
बरं चला, पहिले पेट्रोल टाकून येऊ आपण. तर मित्रांनो हे बघा या ठिकाणी मेन्स पार्लर आहे, ते सकाळी सकाळी बंद आहे. ते कारागीर काय अजून आलेले नाही. तर आता आपण पहिले पेट्रोल टाकायला जाऊ. माऊली म्हणतो आपण नाही तर दुसऱ्या दुकानात कटिंग करायला जाऊ. तर पहिले पहिले आपण पेट्रोलच टाकून घेऊ, नंतर बघू आता ते.
पेट्रोल संपलं तरी पण चालत का आता? हा
तर मित्रांनो चाललोय आता पेट्रोल पंपावर. सकाळी सकाळी काय रस्त्यावर गाड्या नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला पहिले पेट्रोल पंपावर जाऊ. चिखलातून हळू घे बरं का, ते कडे कडेने घे त्या.
पेट्रोल
हा हे एकच दुकान उघडले, बाकीचे सगळे दुकानं बंद आहे बरं का. सायकड्यामध्ये बहुतेक आठ वाजेच्या पुढेच दुकानं उघडताय. हळूहळू घे, माझ्यावर चिखल उड राहिला. हे बा माझ्या ह्याच्यावर चिखल उडाला, पार चिखल उडाला. नाही नाही कडे नाही. मित्रांनो फायनली पेट्रोल पंपावर कसं बस पोहोचलो बरं का, कारण की ट्रॅक्टर मधलं पेट्रोल संपलंय. ती बाटली जी आहे तिच्यामध्ये जे पेट्रोल टाकलं होतं आपण, तर ती टंकी खाली झाली बरं का. हे बघा इथं बंद बंद पडला फाय. ते जे हे बघा ही जी बाटली ना याच्यात पेट्रोल टाकलं होतं भरपूर, तर ती पेट्रोल संपलं. आणि इथं जे कार्पोरेटर का काय म्हणतात याला, याच्यामध्ये पेट्रोल शिल्लक होतं ती म्हणजे त्याच्यामुळे ट्रॅक्टर ह्या पेट्रोल पंपापर्यंत आलाय बरं का. तर आता आपण इथून ट्रॅक्टर लोटीत लोटीत नेऊ पंपापर्यंत. पंप काय जवळच आहे आता. मी लोटतो माऊली, पुढे घे, चलो पुढे घे, पुढे त्या मोटरसायकल जवळ घे. चला आपलं नशीब चांगलं आहे माऊली भाऊ, नाही तर लय लांबून लोटीत आणावं लागलं असं ट्रॅक्टर माहिती का. घे. ह्या पंपावर आहे ना रोज या अशा हायवा आहे ना पाहायला मिळतात बघा, किती हायवा उभ्या या ठिकाणी. या सगळ्या हायवा ते आयशर काय म्हणतात त्या गाड्यांना, ते सगळे इथंच डिझेल टाकून घेतात या पंपावर. हे बघा या दादांनी आपल्याला ही रिकामी बाटली दिली बघा. आपण याच्यामध्ये पेट्रोल घेऊन जाणार आहे आता, कारण याच्यामध्ये पेट्रोल भरलं का येले पटकन संपतंय बरं का. तर चला हे बघा हे हायवावाले दादा चालले आता माल भरायला. चला ये पुढं, याच्यात टाका पेट्रोल, म्हणजे एवढंच भरा बरं का, या प- पट्टीपर्यंत खाली सांडतं नाही तर. हा पेट्रोल तर याच्यामध्ये आता पंचवीस रुपयाचं पेट्रोल टाकले बरं का. हे ती बाटली माऊलीने खाली केली, त्या पे बाटलीमध्ये पण आपण पेट्रोल घेऊन टाकू. पूर्ण एकशे वीस रुपयाचं आपण पेट्रोल या ठिकाणाहून खरेदी केलंय. आता झाकण लावून घे माऊली.
इथं ठेवलं बरं की.
तिथं ठेवली बाटली पण ती पडून जाईल तिथून.
थांबा
या ट्रॅक्टरला काहीतरी ॲडजस्टमेंट पाहिजे होती. ही बाटली आहे ना मस्त याला अडकून द्यायची, काहीतरी जुगाड करावं लागणार आहे. म्हणजे
हा समजलं सुगाड असं धरायची असं.
असं बरं. हे आपले ऐंशी रुपये परत दिले दादांनी. तर आता निघायचं माऊली कटिंग करायला.
हा पण इकडं ठेवायचं ते साईडला पडेल.
ठेव त्या साईडला. हां नाही पडणार, मी आहे ना. झाकण लावलं ना पॅक?
लावलं.
चला चालू करू मी. खंडराव महाराज की जय. पडली बाटली, बाटली पडली. <laughs> माऊलीला माहित पण नाही बाटली पडली म्हणून. माऊली भाऊ बाटली पडली ना, माऊलीचं काही लक्ष नाही बरं का. बाटली पडली.
<laughs> हातातच ठेवतो मी, चला.
बंद कर.
लय सकाळी सकाळी म्हणलं आज मी.
हा पेट्रोल संपलं होतं गाडीचं, आपल्या ट्रॅक्टरचं, आणि त्याची कटिंग करायची माऊलीची.
हा हा.
अरे पेट्रोलची बाटली पुन्हा एकदा पडली पाण्यात. ये बघा, हळूहळू चाला आता, रस
मी बी काय मी बी पाहिलं होतं पाण्यात पडलं होतं.
घे इकडं, हळूहळू घे.
पप्पा इथं आले पण आज आता दुकानच बंद आहे तिकडे पा.
अरे यार, दुकान पुन्हा एकदा बंद आहे. आम्ही पेट्रोल टाकून आलो.
आज कोण आहे काय माहिती.
आज कोणवार आहे बाबा?
आज शनिवार.
शनिवार. बंद राहतं का सलून, मेन्स पार्लर कटिंग?
काय? हा, नाही येईल ना शनिवार ना का उ- थोडासा उशिरा येईल बुवा एवढं.
हा आपण दुसऱ्या दुकानात जाऊ. हा मी ट्रॅक्टर मागे लोटतो आता. चलो सरळ घे मागे, सरळ
पप्पा बाटली पिटी करून जाऊ.
जाऊ दे माग. दूध आहे का?
आहे ना.
किती वेळ आहे?
आहे ना दहा मिनिट.
आम्ही नेमके काही आणलं नाही आता. हा ना, कसं घेऊन जायचं दूध माऊली? दूध कसं घेऊन जायचं? दूध कसं घेऊन जायचं?
पिशवीच नाही आणली.
हा ना, आपण पिशवी नाही आणली आता.
घरी जायचं का मग? कोण दुसरी कोण?
नाही नाही, पहिले कटिंग करून घेऊ बाबा, परत मुहूर्त लागत नाही कटिंगला, केस लय वाढले माहिती का.
चला ना मग. पप्पा ते दुकान बी बंद आहे.
मग आता काय करायचं,
मग आज आता आता घरी जावं लागेल.
घरी जायचं? शनिवार आहे आज.
शनिवार.
तर मित्रांनो तिकडचंही दुकान बंद होतं, ते इकडे एक दुकान आहे तेही बंद आहे.
पप्पा
तर आता आम्ही घरीच निघतो आता, नंतर येऊ पुन्हा, आंघोळ करून घेऊ नाही का?
नंतर
हा दूध घ्यायला येऊ पुन्हा.
पोपट झाला दोन इकडे नंतर घ्यायला लागल दूध.
काय नाही ना, तो दूधवाला पुन्हा निघून जाईल ना दादा.
संध्याकाळी घेऊन त्याला काय एवढं.
ती गाय कशी ओरडती पाहिलं ना, तिला खायला नाही वाटतं काही. रस्त्यावरच उभी राहिली ती गाय,
कसं पाय पा कसं पाय खाली जायचं.
अरे ड्रायव्हर काय रे, कर बरं चालू. बेल्ट दिलाय वाटतं तू.
कारण की चढ पण आहे आणि अशा चढाला जर तू अशी स्टिअरिंग फिरवली तर ट्रॅक्टर शंभर टक्के बंद पडणार, वर चढणार नाही ना चढाला.
चला पेट्रोल पडवायला परत.
तर मित्रांनो फायनली आम्ही घरी आलो, पेट्रोल घेतलंय फक्त. माऊलीची कटिंग करायला दुकान उघडे नव्हते.
मम्मी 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 ऐ मम्मी
शीतल
ऐक ना.
माहिती का?
दुकानं बंद होते सांग. ही पेट्रोलची बाटली कुठे ठेवायची? तिकडे देत ठेवून.
तिकडं तो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.